अरे, कसं काय झालं रे? ओ तुनी मायनी फोन. तेरी माई फोन डायरेक्ट.
फोन डायरेक्ट का रे? सापडत नाही.
सापडत नाही. बोलू आता कसं होईल रे आमचं?
कुठे अर्धे अर्धे काय जाईल?
हो तुनी मायना फोन. मायने फोन लावा घर. लागत नाही.
कुठे?
जरा स्वच्छ करू का?
हा.
काय थंडागार पडी गेलाय तो बाहेर खाऊ.
अरे तसं नाही. काय लाव तुम्ही?
डिग्री लावू का?
हा, डिग्री लाव. लाव पटकन. काय होतं?
LG litre.
चला डिग्री लाव, चेक कर, जित्ता आहे का मरेले?
हा. बापरे. हो. कंबरपासून वर मरी झालं तो.
वर मरेले?
हा.
आणि खाली?
खाली जित्ता, एकच नाडी चालवली ते तडातड करते.
आता काय करणं पडेल?
हा?
उठाड दिले.
हा.
उठाड.
उठाड का? काय थंडागार पडी गेला रे बाहेर खाऊ.
बरं, जायचं तर आता.
हा.
ए, बाईना आशीर्वाद देतो.
चला, स्टँडो. हा.
ए, अरे तोंड माझ्याकडे.
हा. बापरे, तोंड तुमच्याकडे?
हा.
मडगर मनकडे?
आता ये. आशीर्वाद देतो.
हा.
आशीर्वाद कसा द्यायचा?
कसा?
आशीर्वाद हा जन्मजन्मी पुरायला पाहिजे.
हा, आणि आपल्या लोकांना उरायला पाहिजे.
बाई, आशीर्वाद घ्या.
आशीर्वाद घ्या.
अष्टपुत्री सौभाग्यवती.
हा. हा ना, कवा मरीन तुमना दोन्हीचा पती. अरे कवा लागशील म्हणा हाती.
दुसरा आशीर्वाद देतो.
हा.
अखंड अखंड.
हा, एवढा मोठा लोखंड. आमनी मायना भंगार. तुमना बापना कोणतो?
चला, देतो आशीर्वाद.
चला, हेंगड्या पडा. नाही, वाकून जा. बाई.
काय?
मी काय म्हणतो?
काय?
पहिले दर्शन करतास का आशीर्वाद देतात?
मला दर्शनाची गरज नाही, आशीर्वादाची गरज आहे.
भाविक भक्त झालेले आहे जमा. पहिला नंबर तुमचाच आहे, दर्शन करून घ्या. जाऊ द्या, मंदिराला टाळा लावून देतो. घ्या. घ्या बाई आशीर्वाद. थांबा ना, तो आशीर्वाद लागू पडणार नाही तुमले, पुढे चालला जाईल तो आशीर्वाद.
कोणाला नका देऊ, फक्त आम्हालाच द्या.
नाही, बाबा म्हणता, थांबा म्हणता बरं, थोडसा आशीर्वाद ऐकू द्या.
जाऊ द्या बाबा. हा हा, आशीर्वाद आहे का? या माटीस का लवण माटीस का?
अहो, नीट चांगला आशीर्वाद द्या ना.
हा, नीट देऊ का? अष्टवती सौभाग्यवती, आनंदाने राज्य करो तू आणि तुझा पती. तुझा एल मांडवावरती जाओ.
आणि उंदीर मामाने कतरुना घ्यावं.
उंदीर मामाने.
अहो, खाले जर उंदीर मामाने आमचा वेल कतरून घेतला, तो कोणत्या महिन्यात वाढणार?
वाढीन ना तो.
कवा?
मी लाईन ना तरी सरान महिन्यान जळी.
नीट द्या.
हा, जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. सुखाने नांदत राहा.
अशा मागत राहा. आशीर्वाद.
तुम्ही मागत राहा.
आम्ही देत राहू.
आशीर्वाद. जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. सुखाने नांदत राहा. गेल्या घरी सुखी राहा. तरी नाही पटलं तर माझ्या घरी येऊन जा. एवढ्या मालाने पुढे काही होणार नाही.
हा.
आता पुढच्या चौकात जाणार.
दोन चार घरं मागून खाणार.
आपण का भिकारी आहे का? पुढच्या चौकात जाणार, अवताराची बदल करणार, माल खरेदी करणार.
हा.
चला.
चला, एक.
हा.
हे दोन.
अडीच, एक, तीन.
मित्र हो, नियमाप्रमाणे झाले.